रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा कशी करावी ही माहिती आपण बघितलेली आहे. मी तुम्हाला मांडणी सहित व्हिडिओ शेअर केलेला आहे. मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी छोटे छोटे उपाय जे आपलं जीवन सुखमय करतील असे कोणते उपाय ते आपण आज बघणार आहोत. मात्र मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेन, फक्त उपाय करायचे नाही, सेवा झालीच पाहिजे, पूजा देखील झालीच पाहिजे. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा मांडणी सहितचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा. सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे तरच तुमच्या उपायांना अर्थ आहे. नुसतंच उपाय करायचे, सेवा काय करायची याला काही अर्थ नाही. तर सगळ्यात आधी बघा, तुम्हाला एक सुंदर असा उपाय सांगते. जीवनामध्ये खूपच अडचणी येत असतील तर तांदळाच्या पिठामध्ये हळदी कुंकू मिक्स करायचं. धनत्रयोदशीच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती तुम्हाला ओम काढायचा आहे. ओम प्रत्येकाला माहिती आहे. त्या पिठाने तांदळाचं पीठ हळदी कुंकू मिश्रित त्या पिठाने ते पेस्ट बनवून तुम्हाला ओम काढायचा आहे. करंगळीच्या बाजूच्या बोटाने ओम काढायचा आहे. ओम काढल्यानंतर त्याला उदबत्ती दाखवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्याला चंदनाचं अत्तर घ्यायचं आहे आणि त्या ओंकारच्या बाजूने असा वर्तुळ म्हणजे गोलाकार सर्कल काढायचा आहे, सर्कल प्रमाणे. आता चंदनाचं अत्तर नाही आहे तर तुमच्याकडचा स्प्रे सुद्धा तुम्ही तिथे गोलाकार मारू शकता. असा हा सुंदर उपाय तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा एक उपाय सांगते. तुम्हाला अखंड 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आता त्यानंतर तुम्हाला थोडंसं केशर आणि थोडीशी हळद पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता त्या तांदळाला तुम्हाला केशर आणि हळदीने पिवळं करायचं आहे. थोडंसं केशर घ्यायचं, हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि जे तुम्ही 21 तांदळाचे दाणे घेतले आहे त्यावरती ते तुम्हाला तांदळाचे दाणे त्या केशर आणि हळदीमध्ये असे मिक्स करायचे आहेत. तुम्ही जेव्हा संध्याकाळी धनत्रयोदशीची पूजा करणार आहात तिथेच तुम्हाला एका लाल कपड्यावरती, छोट्याशा लाल कपड्यावरती ते 21 तांदळाचे दाणे तिथेच ठेवायचे आहेत पूजेच्या ठिकाणी. आता बघा, तुम्ही तिथे संपूर्ण सेवा करणार आहात. त्यानंतर तुम्हाला ते दुसऱ्या दिवशी 21 तांदळाचे दाणे त्याची पुटली म्हणजे अशी पोटली गाठ बांधून तुम्हाला ते 21 तांदळाचे दाणे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती तिथे बांधायचे आहेत चौकडीला, किंवा तुम्ही तुमचा व्यवसायाच्या ठिकाणी देखील ते बांधू शकता. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये तुमच्या अडचणी कमी होतील असं या उपायामध्ये सांगितलं आहे. बघा, तांदूळ घेताना ते अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले घेऊ नका. त्याचबरोबर आणखी एक उपाय तुम्हाला सांगते. उपाय म्हणजे असा की जीवनामध्ये जर खूपच अडचणी येत असतील, अडचणी थांबण्याचं नावच घेत नाही आहेत, तर तुम्हाला 7 नारळ हे पाण्यामध्ये विसर्जन करायचे असतात. संध्याकाळी तुम्हाला हे 7 नारळ पाण्यामध्ये सोडून द्यायचे असतात. तर बघा, हे छोटे छोटे जे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, पती पत्नीने लवंगांची एक जोडी म्हणजे 2 लवंगा अखंड म्हणजे व्यवस्थित घ्यायच्या, ज्याला फुलं आहेत अशाच त्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि पती पत्नीने हा उपाय सोबत करायचा आहे. 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. लवंगा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर 2 लवंगा तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायचे आहेत पती पत्नीने सोबत मिळून. आणि दुसऱ्या दिवशी त्या 2 लवंगा पती पत्नीने प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचे आहेत. पती पत्नीमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसारखंच प्रेम राहील, त्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे. आता बघा, पुढचं असं की या दिवशी चुकूनही बायकांनी कोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहे, म्हणजे शेजारी काही मागायला आले तर त्यांना चुकूनही देऊ नका. आपल्या घरामधली सुखसमृद्धी जाईल, दारिद्र्य तयार होईल, निर्माण होईल. आता बघा, कुठली वस्तू आहे सगळ्यात आधी झाडू. बघा, कोणी जाळे काढण्यासाठी झाडू मागायला येतात शेजारी, चुकूनही ती वस्तू तुम्हाला द्यायची नाहीये. तुमच्या घरातली सुखसमृद्धी त्यामुळे कमी होऊ शकते. दुसरी गोष्ट मीठ. मीठ ही अशी गोष्ट आहे की ही कुणालाही कधीही दान केली जात नाही, त्यामुळे मीठ ही कुणाला द्यायचं नाही. कांदा लसूण जर शेजारी मागायला आले तर द्यायचं नाही. कांदा लसूण हे केतू ग्रहाशी संबंधित आहेत, त्यामुळे तुम्हाला कांदा लसूण देखील या दिवशी कुणाला द्यायचं नाहीये. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी साखरेचं दान देखील केलं जात नाही, साखर देखील कुणाला द्यायची नाही. आता साखर का नाही द्यायची, तर ऊस हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ऊस आपासनच साखर बनते, साखर ही ऊसापासनं बनते, त्यामुळे तुम्हाला साखरेचं दान देखील कुणाला करायचं नाहीये. त्याचबरोबर बघा, आता मीठ तुम्ही म्हणसाल तर मीठ हे समुद्राच्या पाण्यापासून बनतं आणि माता लक्ष्मी समुद्रातनच प्रगट झालेली आहे, त्यामुळे मीठ देखील कुणाला दान द्यायचं नाही. तर ह्या तुम्हाला टाळायचं आहे. त्याचबरोबर एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, या दिवशी तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य झालं नाही तर हरकत नाही, तुम्ही या दिवशी कवड्या खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी मीठ, एखादी डाळ किंवा धणे तुम्ही खरेदी करू शकता, हळद देखील तुम्ही खरेदी करू शकता. याने तुमच्या जीवनात खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. <clears throat> या दिवशी लोखंडाच्या, काचेच्या, प्लास्टिकच्या, ॲल्युमिनियमच्या वस्तू खरेदी केल्या जात नाही, त्यामुळे ह्या वस्तू खरेदी करणं टाळलं पाहिजे.
स्वस्तातल्या स्वस्तात वस्तू म्हणजे की जसं धने, हळद, एखादी डाळ, केरसुनी तुम्ही ह्या वस्तू खरेदी करू शकता. तर धनत्रयोदशीच्या दिवशी छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितले, त्याचबरोबर कुठल्या वस्तू द्यायच्या नाही हे महिलांनी आवर्जून लक्षात घ्या आणि काय तुम्ही खरेदी करू शकता हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.